मी सागर मानसिंग कदम, माझं गाव काशीळ कोपर्डे, तालुका जिल्हा सातारा. मी काल वडूज येथील बसस्थानकातील उपाहारगृह माझ्याकडे चालवायला आहे, एक वर्ष झालं. तर काल सकाळी मला तिथून कामगाराचा फोन आला. मी सातारमध्ये राहिला होतो. कामगारांचा फोन आला की असं असं माणसं आलेत, टेबल खुर्च्या उचलतात. तर मी पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट फोन केले मी पहिल्यांदा. ते म्हणले जातो आम्ही. परत 15-20 मिनटं कोणच जात नाही. परत 112 नंबरला कॉल केला. ते म्हणले अहो जातो जातो. अर्ध्या तासाने मदत पोचली तिथं. तिथे PI सरांना पण त्यांच्या फोन केला होता. सोनवणे साहेबांना फोन केला. सोनवणे साहेब म्हणले की मदत पोचवतो, तुम्ही 11 वाजता या भेटायला मला. मी म्हटलं बरं चालतं. परत 11 वाजता त्यांचा फोन आला, येणार आहे. मी म्हटलं साहेब मी 4 वाजता येतो. तर 12 ते 11 ते 4 या दरम्यान 3 जणांचे मला फोन आले हवालदार की या पहिल्यांदा तुम्ही लवकर या. अहो म्हटलं साहेब जरा माझे काम आहे, मी काम झालं की लगेच येतो. मला काय समजेना म्हणून मी डायरेक्ट गेलो पोलीस स्टेशनला. मी सांगितलं साहेब काय, तर म्हणले तू खोटी केस करतो म्हणून साहेब ह्याच्यावरच होते, दारातच होते. त्यांनी डायरेक्ट मला आलं की मारायला चालू केलं. मला पाटाने मारलं, लात मारली आणि सगळ्यांना म्हटलं ह्याला उचलून आत घ्या, आत घ्या, आत घ्या. आणि तसंच मला फरफटत आत नेऊन मारहाण केली. मारहाण केल्यानंतर मला म्हटले तू आता अर्ज लिह. मला अर्ज लिहायला पण येत नव्हतं, माझ्या छातीत दुखत होतं. तर ते हवालदार हांगे साहेब म्हणले की तू दवाखान्यात जा तुझं. मी म्हटलं साहेब मला नेत आहे नाही. म्हटलं तुझं कोण आलं त्या बरोबर त्याला बोलव तिथं आणि घेऊन जातो तुझं. तर मी तसंच गेलो दवाखान्यात मग सिव्हिलला, तिथल्या वडूजच्या सिव्हिलला. तिथून परत मग जरा मला बरं वाटायला लागलं. मी परत सातारला आलो. सातारच्या घरी आलो. इथं घरी आल्यानंतर मला परत छातीत दुखायला लागलं. मी सिव्हिलला गेलो सातारमध्ये. तर सातारच्या सिव्हिलमधून त्यांनी सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल, जरा वाटतंय आम्हाला काय ऑब्झर्वेशन खाली ठेवायला लागेल. पण मला लहान मुलं माझी 2 आणि बायको एकटीच घरी असल्यामुळं मी ॲडमिट झालो नाही. त्यांचं सर्टिफिकेट तेवढं फक्त घेऊन आलो. आणि मला म्हणजे मनस्ताप एवढा झाला आहे त्या गोष्टीचा, म्हणजे चूक माझी नसताना मी हे करायला गेलो. मला बोलवलं त्यांनी तक्रार दाखल करायला या तुम्ही, आणि मला तक्रार विचारलेच नाही तक्रार काय आहे ती माझी, डायरेक्टच मला मारहाण केली.
आता तुम्ही भेटलाय.
ते आता मी त्यासाठी मी SP साहेबांना इथे भेटायला आलो. त्यांना मी निवेदन दिलं की साहेब माझ्याबद्दल असं असं झालं. साहेब म्हणले आम्ही सगळी चौकशी करतो, तुम्हाला कळवतो, तुम्हाला सांगतो चौकशी करून.
तुम्ही आता मागणी काय केली आहे SP?
जर मागणी केली की मला त्या अधिकाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे. उद्या उठून धोका आहे.
परत त्यांच्यापासून धोका आहे ना मग. आम्हाला एकच आहे, त्याला काळजी लागणारच ना, कुठे गेलं ना आलं माघारी तरी. रात्री पण आम्हाला सांगितलं नाही, सकाळी सांगितलं मी पोरीने फोन करतो उचललं नाही. आले का मी म्हणलं सागर आला का? आला म्हणले, म्हटलं तर आलं म्हणलं जेवण झोपल. हे एवढं झालं काय माहिती ना.
कुणाला काळजी लागणारच ना. आणि असं मारलं, पोलिसांनी मारलं, बाकीच्या असं हालतू मारलं म्हणून जातो की सोडवायला, हे बाबा करू नका असं.
आणि मी सर एवढं पण झालं की पोलिसांना मी आधी मला वाटत होतं की त्या गुंडांची भीती, कुणी जे केले ते मला मारतील, म्हणून मी संरक्षणासाठी फोन केला होता की मला संरक्षण पाहिजे.
मिटवा पोलिसाला काय मिटवा
तर त्यांच्या मला ते साहेबांनी तिथून सांगितलं, तुम्ही हद्दीत या, तुम्हाला आम्ही संरक्षण देतो, तुम्हाला काही होऊन देणार नाही. रेकॉर्डिंग आहे सगळं सर म्हणजे त्यांच्याकडं माझ्याकडं. तर तिथं त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणलं, आणि मला वाटलं, म्हणले तुम्हाला काही नाही कोण करणार, तुम्ही डायरेक्ट आत या. आणि मला आश्चर्य हे वाटतं की मला गुंडांनी मारलं नाही, मला पोलिसांनीच मारलं ज्यांच्याकडे मी गेलो.
पोलीस म्हणायचं गुंड म्हणायचं.
मी तक्रार दाखल आणि माझ्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ होते, मी त्यांचे व्हिडिओ करत होतो, सगळे व्हिडिओ डिलीट केले. तुझा मोबाईल इकडं आण, असं कर, तसं कर. आणि त्यांना मला CCTV तिथले सगळे पाहिजेत मला 7 तारखेचे कालचे. त्यात स्पष्ट त्यांनी मला जमिनी पुढं पोलीस स्टेशनच्या बाहेर दारात मारले, मला लाता मारलेत माझ्या पाठाने आणि तसंच फरफडत मला आत नेलं.
आणि रात्री यांना छाती दुखायला लागल्यानंतर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. त्यानंतर मी फोन केला त्या सरांना, वडूजच्या पोलीस स्टेशनमधल्या सरांना. तर सर म्हटले की आम्ही त्यांना मारहाण आज केलेलीच नाही आहे, त्यांनी बाहेर जाऊन कुठंतरी मारहाण करून आले असं त्यांनी ते पण खोटे बोलले त्यांनी ते सर. आणि ते बोलले की जर मी नव्हतोच ते बोलले.
ठीक साहेब, मला न्याय भेटला पाहिजे, नाहीतर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला भेटणार बसणार सर.
त्यानंतर समजल्यानंतर मी साहेबांना सकाळी फोन केला. साहेबांना फोन केल्यानंतर सांगितलं, साहेब माझी एक तक्रार नोंदवायची, पण मला असं समजले माझा भाऊ तुमच्याकडे तक्रारीला आल्यानंतर तुम्ही तक्रार ला मारलं, त्याला मारलं. साहेब म्हटले मी मारलंच नाही. साहेबांना म्हणलं मी, साहेब आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे, आम्ही व्हिडिओ डिलीट झालेले सुद्धा व्हिडिओ काढलेले आहेत. त्यावेळेस साहेब घाबरले आणि साहेब म्हणले की मी ते काल नव्हतो ऑफिसला आणि साहेबांचा सगळा फोन रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.